आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कौलखेड बहादरपूर भागात पाऊसमुळे झालेल्या नुकसानीचे सर्वे करण्यास सुरुवात. दिनांक 16/8/2025 रोजी झालेल्या कौलखेड बहादरपूर खडका या गावांमध्ये पावसाचा हाहाकार, संपूर्ण गाव जलमय झाले होते. ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे शेतातील पिके खरडून गेली होती. ही माहिती आमदार रणधीर सावरकर यांना मिळताच त्यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या शेतीचे व घरांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. दिनांक 20/8/2025 रोजी बहादरपूर येथील शेतीचा सर्वे पूर्ण झाला असून आज दिनांक 21/8/2025 रोजी कौलखेड जहा येथील सर्वे चालू आहे. सर्वे करण्याकरता पटवारी इंगळे मॅडम, कृषी सहाय्यक विल्लेवार मॅडम तसेच कोतवाल रणजित सोळंके व शेतकरी सुनील तायडे, सतीश तायडे, महेश तायडे, शिवा तायडे, श्रीकृष्ण पाटेकर, अमोल तायडे, दादाराव तायडे, भालेराव तायडे आदी शेतकरी उपस्थित होते.
संध्याकाळी 5 वाजता खूप पाऊस आला, एकदम म्हणजे असं ढगफुटीसारखा पाऊस आला. आणि पाऊस आला, एकदम असं पाणी गोळा झालं, ते नाले सगळे चॉकअप झाले, त्यामुळे सगळी जमीन खरडून गेली. पूर्ण म्हणजे गावात पाणी शिरलं होतं आणि सर्व शेताचं, सर्व लोकांचं नुकसान आहे प्रत्येकाचं. त्याच्यामुळे शासनानं त्वरित पंचनामे मदत करावी.
आमदार साहेबांना आदेश दिले.
आम्ही आमदार साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ तलाठी मॅडमला आणि कृषी सहाय्यक मॅडमला पाठवलं. पंचनामे चालू झाले आणि पंचनामे झाल्यानंतर आम्हाला शासनानं तात्काळ मदत द्यावी.